बघा, मी भांड्याच्या दुकानात आला आणि माझ्या नंदचे भांडे घ्यायचेत लग्नाचे. बघा, हे बघा, मामी काय करायला.
हो का, लेकीला भांडे घ्यायला आता लग्न आहे आणि 10-15 दिवसावर म्हणून.
जरा जोरात बोला.
माझ्या भाऊजाई आहे आणि काही बहीण आहे, ही बारकी जाऊ आहे, डबा लावायली आडवा, तोंड दिसू नाही म्हणून. या असं आहे बघा, इतकी लाज आली जावं आणि घरात आला पण नाही तोपर्यंत. आणि भांडे आता सर्व जेवढे नवरीला लागते तेवढे भांडे आम्हाला घ्यायचे आणि तुम्हाला दाखवले नाहीत, आता सुरुवात झाली, काढून ठेवायले बाजूला.
बघा, काय काय भांडे घेतले सांगा की. मामी, बघा कपाट.
वहिनी ह्याला लोकर आहे,
हे बघा, हे कपाट घेतलंय आम्ही लग्नात गिफ्ट.
छान आहे की.
छान आहे मामी, बरं आहे का कपाट बघा.
हो, लय भारी आहे, म्हणून तर घेतलं की लेकीला द्यायचंय ना म्हणून. चांगला फोटो काढ ग, माझ्या लेकीला द्यायचंय, तिला खूप शॉर्ट आहे.
हो, बरं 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 बरं, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
पैसे आता दिलेत मी.
हा. मामी, किती मध्ये बसलो?
अगं बाई, आता हिला काय पैसे सांगायचे का काय? लेकीला द्यायचं या आणि हो काही मला विचारते की केवढ्याला घेतलं या. घेऊन जाण्याचा मतलब आहे, लेकाचं सुनाचं नाव मोठं करायचं नाही, विचारायचं नसतं या.
बरं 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 बरं, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. घेते, काही नाही, तेवढं घेऊ नका. बघा, कपाट छान आहे का?
हो, लय भारी आहे, ड्रॉप चांगले आहे, ते लोकर वगैरे बघितलंय. हो का मंडळी, हो, जय भीम. मी तुम्हाला दोन शब्द सांगते. आता हे लग्न घराचा राडा असते बघा, आणि हे असंच ज्या बाया आल्या त्यांना दाखवा, बस्ता दाखवा, बघा भांडे दाखवा किंवा काय सरळ किरकोळ किरकोळ सरळ घरात राडा राडाच असते बरं का. आणि वरमाई तर निमी आता गळून जाते या, ते ठेवून आणणं करणं आणि उपासन तपास ते काय करते.
मला इथे हसू
आता बघा, नवरी नवरदेवाचं लग्न झालं की यांना उपास एक महत्वाचे असते. तर हो का, या तुम्हाला दाखविल्यात का, जावा भावाच्या आमच्या 200-250 साडी आहे, जेंट्सचे ड्रेस आहे तर 30-35. आणि हो काय भांडे एवढे मुलीला, आणि तर मोठे मोठे सगळे राहिलेत बघा, दुकानातच ठेवलेत कपाट, रॅक, शोकेस, फ्रीज, परत हे सोफा सीट, हे सगळं म्हणजे तिथंच ठेवलंय, कारण की तिथल्या तिथं हॉलमध्ये घेऊन जाया. आता हे सध्या छोटं आणलंय.
ऑटोमॅटिक असेल.
ते छोटा मुलगा आहे बघा, ते बघा. आणि ती मुलगी चौका तिचं लग्न आहे आता, ती बघा, ती लाजायली बघा आताच आताच नाही म्हणूनच हे सगळे सगळे भांडे आता व्यवस्थित भरून ठेवा छान छान.
ही तशीच आहे लग्नाची जरा बिझीच आहे हो. चौकाडीच आहे ते सगळे. हंडा बघा कसला, दाखवा इकडं.
नाही, ते हंडा नाही आवडत.
कोणचा हो?
ठेवा हंडा हातात.
दाखवा की हातात घेऊन दाखवा.
आंटी.
का? ते तुम्हाला
कसला आहे हो? दाखवा तर की उचलून आम्हाला. बाई बघा, छोटे भाऊजी किती छान आहे अहो. त्याला नळण बिळण कसं मस्त आहे बघा. काय आवडलं नाही मग तुम्हाला? झाकण नाही आवडलं बाई. मग माशा कचरा पडू जा का पाण्याला? आम्ही त्याच्यासाठी आणलंय हो दीदीला. ओ, तुम्हाला आवडलं का नाही?
मला तर सगळं आता मीच आणणार आणि मला आवडणार नाही म्हणजे. आणि हो काय मग इकडं बघा, याचं बटन असं केलं की हो का ढाकण असं उडतं, असं केलं की झाकण.
मग हे काय? <laughs> आ, छान छान छान.
मच्छर वगैरे पडणार नाहीत. पाहुणे आले असं करायचं.
बर, नसता पाहुण्याच्या तोंडावरच करतात ना.
नाही, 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 असं करायचं, असं करायचं. चुलते, आजे, पंजे हे सगळ्याला हे ड्रेस आहेत बघा. 35 ड्रेस आहे, 35. आणि हो का 250-300 साडी आणलेली आहे बघा. एवढं गोतवाळ आहे बघा माझ्या लेकीला, लय चुलत्या त्या गच भरलेल्या हो का मरणाच्या. आणि हो का आता ह्या ही बारकी जाऊ आहे, ही आई आहे, हो का त्या सुना आहे का, ती बी जाऊ आहे, ही छोटीशी जाऊ आहे. आता हे भांडे बघायला आले आता बघा. आता आता हे कारखान्याला जाणार आहे म्हणून म्हणलं पुन्हा म्हणतात की आम्हाला भांडे पण दाखवले नाहीत, त्याच्यासाठी भांडे दाखवायला आणले. हो का हे भांडे आणि काढायला आता पोत्यातले.
बरं केलं.
आणि तेव्हा आता ती सून आली बघा, तेव्हा कारखान्याला जायची. आणि तेव्हा ती म्हणते आधी पुढं म्हणते की आम्हाला दाखविलं पण नाही, सासायनं आणलंय.
सगळं दिलंय.
ए बसा गाय माय, बसा बसा नीट व्यवस्थित बघा. चमचे ठेवायचे आहेत. कोणी इसरल काय बाई, नसा देत्या शिव्या तुला.
चालू करा.
अलर्जी आणायची.
मग हे किती भांडे आहेत काय नाही बघायलात ना, काय काय आहे ते तुम्हाला दिसाय नाही का ग? एवढं आणून आदळ आहे तुमच्या पुढे. मग काय काय आहे ह्याच्यात तुम्हाला वाटत नाही का काय कमी आहे वगैरे? सांगा की. मग सांगा ना काय काय कमी आहे.
सगळं आहे म्हणायला की.
अगं पण लक्ष करा की.
काय लक्ष करायचं? दिसेल तेवढं का नाही, करेल तेवढं कमीच असतंय आणि बघेल तेवढं कमीच दिसतंय.
पण आहे का बराबर? पुन्हा म्हणायला नको की तिथं हे कमी आहे ते आहे म्हणून.
मग कमी बी नसलं तर कमी म्हणतच असते तर हो म्हणायचं.
तसं नाही रे बाबा, आपण व्यवस्थित आणले तर
सगळं चांगलं असतंय. कोणतीच वस्तू नाही म्हणायला.
हा, टोपावर झाकण आहे सगळे. पण एक आपलं हे राहिले का टोपलं?